आता एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर घटना समोर आली आहे. अवघ्या 20 वर्षांच्या विवाहितेने पुण्याजवळच्या kalewadi मध्ये आत्महत्या केली आहे आणि हे कारण ऐकल्यानंतर सगळेच हादरून गेलेत. अनेकदा आपण लहान मुलांना म्हणतो, तू खूप जिद्दी आहेस, तू खूप हट्टी आहेस. पण हा हट्ट जर मोठ्या माणसामध्ये असेल आणि तो कुठल्या थराला नेऊ शकतो याचं उदाहरण म्हणजे ही घटना. पुण्यातल्या pimpri chinchwad शहरातल्या kalewadi परिसरामध्ये शिवानी आणि गोपाल शर्मा असं जोडपं राहत होतं. त्यांची आर्थिक परिस्थिती अगदी बेतास बेत होती. रोज कमवायचं आणि खायचं अशा पद्धतीने त्यांची गुजराण सुरू होती. 20 वर्षांच्या शिवानीला मात्र mobile हवा होता. इकडे पतीला पगार झाला नसल्यामुळे mobile घेऊन देणं शक्य नव्हतं. शिवानी हट्ट करत होती, त्यांच्यामध्ये वादही होत होते, मात्र mobile घेऊन येणं शक्य नव्हतं. तिने रागराग केला, चिडचिड केली, रडारड केली, नवऱ्याकडे हट्ट केला. त्याने पगार झाल्यानंतर mobile घेऊन देतो असं सुद्धा म्हटलं. मात्र घरात एकटी असल्यामुळे टाइमपाससाठी शिवानीला mobile हवाच होता. तो हट्ट पूर्ण होत नव्हता. अखेर हतबल झालेल्या शिवानीने बुधवारी आपल्या राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. पती जेव्हा नोकरीवरून परत आला तेव्हा त्याने बघितलं आपली पत्नी आता या जगात नाही. या संदर्भामध्ये पोलीस दाखल झाले, त्यांनी चौकशी केली आणि त्यानंतर मोबाईलच्या हट्टापायी शिवानीने आत्महत्या केल्याचं उजेडात आलं. कुठली गोष्ट किती महत्त्वाची आहे आणि ती आपल्या आयुष्यापेक्षाही महत्त्वाची आहे का, असा विचार करायला लावणारी ही घटना. या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.